Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार महायुतीचे अर्चना राणा जगजितसिंह पाटील विकासाच्या मुद्द्यावर निवडून द्यावं असं आवाहन राष्ट्रवादीचे अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष शफीभाई शेख यांनी केलं आहे.
पाटील यांना का निवडून द्यावं असं वाटतं?
अर्चना पाटील यांना निवडून देण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे अर्चना पाटील ह्या जिल्हा परिषदच्या उपाध्यक्ष आणि सदस्य म्हणून दहा वर्ष काम केलेत आणि सबंध जिल्ह्यामध्ये त्यांची त्या ठिकाणी छाप आहे आणि त्या त्यांना जी मिळालेली संधी त्याचं सोनं करण्याचं काम त्यांनी गेली दहा वर्षामध्ये केलं आहे. त्याचबरोबर त्यांचे आमदार सन्माननीय राणा जगजितसिंग पाटील ह्यांचं देखील जिल्ह्यामध्ये जबरदस्त असं नेटवर्क आहे. त्यांनी जी विकासाची कामं केलीत, मग ते डॉक्टर साहेब असतील, राणा जगजितसिंग पाटील साहेब असतील, अर्चनाताई असतील, मग एकवीस टी एम सी पाणी असेल, रेल्वेचा प्रश्न असेल, एम I D सीचा प्रश्न असेल, कौडगाव एम I D सीचा असेल, उस्मानाबादची एम I D C विस्तारीकरण असेल, तामलवाडीच्या एम I डीचा असेल किंवा औशामध्ये असेल, उमरग्यामध्ये असेल आणि बार्शीमध्ये प्रत्येक ठिकाणी डॉक्टर साहेबांच्या माध्यमातून काम झालेले आहेत, राणा राणा जगजितसिंग पाटलाच्या माध्यमातून काम झालेले आहेत आणि आता येणाऱ्या काळामध्ये अर्चना पाटील यांच्याही माध्यमातून त्या ठिकाणी भरघोस विकासाची कामं होणार आहेत आणि हे विकास करू शकतात याची खात्री आहे. कारण राणा जगजितसिंग पाटलांनी प्रत्येक ठिकाणी मग रोडचे काम असतील, तळ्याचे कामं असतील, त्या रखडलेली जी जी कामं आहेत जिल्ह्यामध्ये आणि महत्त्वाचं त्या ठिकाणी त्यांना विम्याचा आमदार म्हणून त्यांना या ठिकाणी उल्लेख त्यांचा केला जातो. प्रत्येक विमा देण्यासाठी सुप्रीम कोर्टाकडून भांडणारा आमदार आणि तो मिळवून देण्याचं काम राणा जगजितसिंग पाटील या ठिकाणी दिले केलेले आहेत. त्याच्यामुळं या ठिकाणी जिल्ह्यामध्ये येण्या या ह्या सात तारखेला अर्चना पाटील यांना प्रचंड मतांनी लोक मतदान करतील एवढं या ठिकाणी मी सांगतो. आणि अजितदादा हे MAHARASHTRA चे उपमुख्य उपमुख्यमंत्री आहेत आणि घड्याळाचं चिन्ह हे ज्या ज्या वेळेस अर्चनाताई इलेक्शन लढल्या त्या तिन्ही वेळेस त्यांनी घड्याळाच्या दोन वेळेस लढल्यात आणि लोकसभा देखील असते घड्याळाच्याच चिन्हावर लढतात. आणि अजित पवारांचं नेतृत्व ह्या MAHARASHTRA ने मान्य केलेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली अर्चनाताई पाटील या ठिकाणी उमेदवारी त्यांना मिळालेली आहे आणि ते प्रचंड मताने या ठिकाणी निवडून येतील. राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिंदे सेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं नरेंद्र मोदींचा जो विकासाचा ध्यास आहे त्याला सोबत घेऊन जाण्याचं काम या ठिकाणी अर्चना पाटील करतील आणि येणाऱ्या काळामध्ये ते प्रचंड मताने या सबंध लोकसभा मतदारसंघातून त्या निवडून येतील. एक महिला भगिनी म्हणून त्यांचा या ठिकाणी आदर आहे. मग त्या देवदर्शन असतील, महिलामध्ये काम करायचं असेल, लेडीज क्लबचं काम करायचं असेल, सगळ्या कामं त्यांनी चोख पद्धतीने बजावली आहेत आणि एक कर्तव्यदक्ष जिल्हा परिषद सदस्य त्या होत्या आणि कर्तव्यदक्ष आमदार खासदार म्हणून या ठिकाणी ते येणाऱ्या काळात काम करतील आणि ते निवडून येतील, एवढीच या ठिकाणी मी या ठिकाणी तीर्थक्षेत्राचा जो विकास आहे, जवळपास आदरणीय राणा जगजितसिंग पाटील साहेबांनी तुळजाभवानीचा विकास अकराशे कोटी या ठिकाणी मंजूर करून शासनाकडे ते आणलेले आहेत आणि येणार आहेत. त्याचबरोबर संत गोरोबा काका असतील, त्या ठिकाणी खाजा शमसुद्दीन गाझी असेल किंवा तुळजाभवानीचा असेल आणि ज्या ज्या जे जे क्षेत्र आहेत, तुळजा उस्मानाबादच्या लेण्या असतील, प्रत्येकाला त्या ठिकाणी त्यांनी विकासासाठी निधी आणलेला आहे. प्रत्येक समाजासाठी, प्रत्येक समाजाच्या धार्मिक स्थळासाठी या ठिकाणी त्यांनी विकासाचा निधी आणलेला आहे. आणि नळदुर्ग हा पर्यटनचं क्षेत्र आहे आणि या ठिकाणी राम मंदिराचं एक फार महत्त्वाचं मंदिर आहे, खंडोबा असं मंदिर आहे अंदूरचं आणि या ठिकाणी त्यांनी विकासासाठी भरपूर निधी आणलेला आहे. जवळपास दीडशे कोटी निधी राणा जगजितसिंग पाटील यांनी आणलेला आहे. आणि त्याचबरोबर नळदुर्गचा पिण्याचा पाण्याचा जो प्रश्न होता तो जवळपास बेचाळीस कोटीचा निधी त्याला या ठिकाणी आणून गावावर या ठिकाणी त्यांनी एक गावाच्या लोकांना सुखद असा त्यांनी या ठिकाणी धक्का दिलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नळदुर्ग असेल, सबंध जिल्ह्यातील मग भूम असेल, बाव परंडा असेल, औसा असेल, बार्शी असेल, कळंब असेल, उस्मानाबाद असेल, धाराशिव, प्रत्येक ठिकाणी निधी देण्याचं काम राणा जगजितसिंग पाटील केल्यामुळं त्या ठिकाणी अर्चना पाटील हे निवडून येतील.
ह्या सर्व बाबतीच्या विकासात्मक दृष्टिकोनातून आपण सांगला, या माध्यमातून विरोधकांना काय आव्हान करणार आहात?
विरोधकांना एवढंच आव्हान आहे की तुम्हाला गेल्या पाच वर्षामध्ये संधी दिली होती, आपण खासदार म्हणून या ठिकाणी होता, फक्त लोकांचे फोन उचलणं आणि मी त्या फोनवर हे बोललो ते बोललो, त्याच्यापेक्षा तुम्ही ह्या जिल्ह्यामध्ये ह्या सुशिक्षित बेकार बेरोजगार तरुणांसाठी, महिला माझ्या भगिनीसाठी, सुशिक्षित भगिनीसाठी तुम्ही कुठला मोठा प्रकल्प आणला, कुठल्या मोठ्या योजना आणल्या ज्याच्याकरून ह्या जिल्ह्यातले वीस ते तीस हजार लोक कामाला लागतील, असं कुठलंही प्रोजेक्ट, कुठलाही योजना तुम्ही या ठिकाणी आणले नाही. फक्त बोलायचं काम केलं, बोलाची भात बोलाची कडी खाऊनी त्या ठिकाणी धन्य झाला, अशा पद्धतीनं बोलाचा भात असा खासदार आम्हाला नको आहे. कर्तृत्वानं काम करणारा खासदार आम्हाला हवा आहे आणि विकासाची गंगा सोबत घेऊन ह्या जिल्ह्याचा विकास करण्याचं काम करणारा खासदार आम्हाला हवा आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ह्या इलेक्शनमध्ये आम्ही लोकसभेच्या आदरणीय मोदी साहेबांना पाठिंबा आणि ह्या भारताची इकॉनॉमिक, ह्या भारताला जगाच्या पाठीवर उच्च स्थानावर घेऊन घेऊन जाण्यासाठी महिला खासदार अर्चना राणा जगजितसिंग पाटील यांना आम्ही निवडून देण्याचं काम या ठिकाणी करतो.
अर्चना पाटील यांना निवडून का द्यावं असं वाटतं त्यांना तुम्हाला?
धाराशिव मतदारसंघातले आज जे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत अर्चनाताई पाटील, हे सर्वात योग्य उमेदवार आहेत असं मला समजतं आणि लोकांना बी ते योग्य वाटतात, कारण ते दहा वर्षापास वर्षापासून जिल्हा परिषद उपाध्यक्ष सदस्य असताना फार लोकांचे त्यांचे संबंध आलेले आहेत आणि सर्वात एक ते स्वतःहून माझा स्वतःचं काम आहे म्हणून काम करत आहात, त्यामुळे त्यांना निवडून देणं योग्य आहे. दुसरी सर्वात महत्त्वाचे मुद्दा म्हणजे त्यांचे पती राणा जगजितसिंग पाटील हे आज तुळजापूर तालुक्याचे आमदार असून पहिले ते उस्मानाबादचे बी आमदार होते, मंत्री बी होते. त्यावेळेस तिने जे कामाचा जाळा विणला उस्मानाबाद जिल्ह्यात, हे सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. तसेच नळदुर्ग हा ऐ ऐतिहासिक शहर असताना त्याने सगळ्यात पहिले किल्ल्याला आम्ही नगराध्यक्ष असताना त्यावेळेस तिने जे आहे ना सगळ्यात पहिले पैसे दिले त्या कामासाठी. तदनंतर वेगवेगळ्या धार्मिक स्थळाला सर्वात महत्त्वाचा इथं रामतीर्थ जे देवस्थान आहे त्याला पैसे दिले त्यांनी. आता सध्या जे आहे ना गोरोबा काकाच्या त्या समाधीसाठी पैसे दिले आहे, तुळजाभवानी भवानीच्या ह्याच्यात ज्यांना काम करण्यासाठी काय निधी उपलब्ध करून दिले. आता सुद्धा ज्यांना अजून मोठ्या प्रमाणात त्यांनी करत आहात. हे अर्चनाताई जर निवडून आल्या तर राष्ट्रीय दर्जावर आपला जिल्हा जाईल, इथे धार्मिक स्थळं कनेक्ट होतील, त्यामुळं त्यांना निवडून आणणं महत्त्वाचं आहे. आणि येणाऱ्या काळात नरेंद्रजी मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी हे अलायन्स जे झालेलं आहे, शिंदे गट, राष्ट्रवादी, अजित गट आणि बी जे पीचा हे त्रिकोण संगम मिळून जास्तीत जास्त कसं कामं करून घेता येईल त्यासाठी अर्चनाताई योग्य उमेदवार असल्यामुळे आम्ही अर्चनाताईला मदत करणार.
विरोधकांना काय आवाहन करणार आहात?
विरोधकांना हे म्हणलं की आजपर्यंत विरोधकांनी काय केले, पाच वर्षापूर्वी विरोधक विरोधकांना जे आहेत ना इकडले पक्षाचे तिकडले पक्षाचे एक चांगले उमेदवार म्हणून काम केले. आज ते त्यांच्याजवळ जे माणसं ते संपूर्ण आता राणादादाच्या मागे आहेत. विरोधाचा इथं काहीच टिकणार नाहीत. विरोधकाचा फक्त माझे ते टामी गेली, माझा जॅक गेला, हे जे चाललेलं आहे सगळं सगळं खोटं आहे, काय नाही, बोलल्यानं काय होत नाही. तुम्ही कायच केलं नाही. नळदुर्गला तुम्हाला सगळ्यात जास्त मतदान करून सुद्धा सर्व पक्ष लोकांना तुम्ही नळदुर्गला जे आहे ना सात तिकडे सुद्धा दिले नाहीत, ते बी जे आहे ना दिलात ते आपल्या जवळच्या माणसाला, सर्वसामान्याला तुम्ही आजपर्यंत कुठलंच काय दिलेलं नाही आणि कुठलं काम केलेलं नाही.